हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? शुभ सकाळ. आज बघा किती पाऊस सुरू झाला आहे, पण प्रज्वल म्हणला चला फिरायला, म्हणून पावसातच फिरायला निघालो आहे शिर्डीला. शिरगाव, पुण्यामध्ये शिरगाव हे जवळ पडते आम्हाला. तिथं साईबाबांच्या दर्शनासाठी चाललो आहे. हे बघा रेल्वे वाहतुकीची रेल्वे म्हणजे मिलिटरी कॅम्प आहे आमच्यापाशी जवळ. त्यांच्यासाठी सामान घेऊन येण्यासाठी ते रेल्वेचं आहे. हे बघा प्रज्वल कसा बसला गाडीमध्ये. आम्ही पावसातच निघालो, खूप पाऊस होता. अर्धा तास आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलो आहोत. खूप गर्दी होती. इकडं सगळे झाडे बिडे, जास्त झाडी ना, त्याच्यामुळे पाऊस उघडतच नाही. थोडा 10 मिनटं उघडतो आणि सुरू होतो. रिमझिम सुरूच असते. गावाकडे एकदाच येऊन जातो आणि ऊन पडतं, तसं नाही तर पुणे मुंबईला सारखा पाऊस सुरूच राहतो. हे बघा सुरूच आहे पाऊस, रिमझिम सुरूच राहते. बघा आता आम्ही आता शिरगावजवळ आलो आहोत. हे बघा प्रज्वल शांत बसतोय का, काहीतरी सुरूच आहे त्याच्या हातात, काही कुरकुऱ्यामध्ये भेटलेलं गिफ्ट. चाललं टाइमपास त्याचा. आता शिरगावच्या म्हणजे जवळपासच आलो आहोत. हे बघा तरी पण पाऊस सुरूच आहे. तुम्ही आलात का कधी शिरगावला? आला असेल तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं शिरगाव तुम्हाला. पुढे गेल्यावर सांगते शिरगावची माहिती. हे बघा ढग फुटल्यासारखे सगळे ढग दिसतात. आणि आता टोल नाक्यावर आले. टोल नाक्यापासून थोडं अंतरावरच शिरगाव आहे. हे बघा इथं पण गर्दीच आहे. पावसाळ्यात बाहेर निघायची खूप भीती वाटते, पण प्रज्वलच्या हट्टापायी आम्ही बाहेर निघालो. पावसाचं नको वाटतं बाहेर. आमच्या शेजारीच नाही का कुंडमाळ्यामध्ये किती लोक वाहून गेले आणि ते पूल फुटल्यामुळे किती अपघात झाला, बरेच लोक सापडले पण नाही. परत विमानाचा अपघात, ह्याच्यामुळे आम्ही बाहेर निघत नव्हतो. पण प्रज्वलचं खूपच चला चला पावसामध्ये. यावर्षी सुट्ट्यामध्ये त्यांना एन्जॉय करायलाच नाही भेटला. सुट्ट्यामध्ये पूर्ण मे महिना पावसातच गेला, त्याच्यामुळे त्यांना स्कूल सुरू झालं तरी पण बाहेर फिरायला नेताच नाही आलं.
हे आलो तर आता आम्ही शिरगावमध्ये. चला आता पुढं कंटिन्यू. बघा, पाऊस तर बंदच नाही, सुरूच आहे पाऊस. हे साईबाबाचं मंदिर शिरगावमधील, पुण्यापासून जवळच आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील शिरगाव येथे आहे. पुणे मुंबई महामार्गावरील चाकणजवळ हे मंदिर आहे. येथे साईबाबाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. शिरगावमधील साईबाबा मंदिर, ज्याला प्रीती शिर्डी म्हणून ओळखले जाते. हे प्रीती शिर्डी साईबाबाचे मंदिराची प्रतिकृती आहे. हे मंदिर 2003मध्ये शिरगाव येथील श्री साईबाबा मंदिर ट्रस्टने स्थापना केलेले आहे. हे मंदिर पुण्याजवळील शिरगाव येथे आहे आणि साईबाबाच्या आशीर्वाद घेणाऱ्या भक्तांसाठी लोकप्रिय ठिकाण आहे. प्रीती शिर्डी मंदिराबद्दल शिर्डीला प्रवास करू न शकणाऱ्या लोकांसाठी हे जवळ आहे दर्शनासाठी. या मंदिराचे उद्दिष्ट शिर्डीच्या आध्यात्मिक वातावरण पुन्हा निर्माण करणारे आहे, ज्यामुळे भाविकांना साईबाबांच्या शिकवणी आणि आशीर्वादांशी जोडता येईल. मंदिराच्या जवळच एक असं आहे की तिथं रोज महाप्रसाद दिला जातो. मंदिरात गुंतागुंतीच्या संगमरवरील मूर्ती आणि राजस्थानी दगडांचा समावेश आहे, ज्यामुळे एक शांत आणि दिव्य वातावरण निर्माण होते. या मंदिरात शिर्डी मंदिरात विविध आणि आरत्या केल्या जातात. हे बघा हनुमानांचं मंदिर, हे नवीनच झाले, गेल्या वर्षी नव्हतं. आम्ही गेल्या दरवर्षातून एक वेळेस जाणं होतं आमचं, जवळ असून पण जाणं नाही होत. ते आता गणपतीचं मंदिर, जो इकडं साईडला एक मंदिर आहे हनुमानाचं मंदिर, हे नवीन आता काम चालू आहे. हे बघा काम सुरू आहे. ते गोल्डन कलर देतात गणपतीच्या मंदिराला. समोर तयार केलेला आहे. आता हे आता ते काम पूर्ण झालं आहे कलर बिलर देऊन. तिथं लेडीजला आतमध्ये जाण्यासाठी परवानगी नाही, त्याच्यामुळं प्रज्वल त्याचे पप्पा आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालून मग बाहेर आले. तोपर्यंत मी बाहेरच थांबले. खूप पाऊस होता, पाऊस तर बंदच नाही. मध्ये साईबाबाचं पण दर्शन झालं, पण तिथं मोबाईलला अलाउड नाही व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही ते शूट नाही करू शकलो. आता आम्ही दर्शन घेऊन घरी निघणारच, तोपर्यंत थोडासा थांबला. पाऊसाची वाट बघितली उघडायची, पण पाऊस काय उघडतच नव्हता. मग आम्ही घरी निघालो. हे समोर गेल्यानंतर हे महाप्रसाद भेटतो इथं. आम्ही दरवेळेस महाप्रसाद घेत असतो, पण आज दुपार झाली होती, म्हणजे महाप्रसादाचा टायमिंग असतो संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत, त्याच्यामुळे आम्ही नाही थांबू शकलो, आम्हाला पुढं जायचं होतं. हे बघा इथं कानातले बघितले आणि कानातले काही एवढे विशेष खास नाही वाटले, त्याच्यामुळे मी गळ्यातले एक घेतलं. हे बघा बांगड्या बिंगड्या. प्रज्वलचं चाललं होतं चला चला, त्याने तर काय घेऊनच नाही दिलं. मग 2 मिनटात बघून आम्ही निघालोतच. चला मग इथंच ब्लॉग एंड करते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. कसा वाटला ब्लॉग ते कमेंटमध्ये सांगा.